तिला रात्री वाटलं की अंथरुणावर नवरा आहे, पण सकाळी जेव्हा तिने बघितले की तिचा भाचा आहे. बाई ग, म्हणजे तिने तिचा नवरा समजून तिच्या भाच्याला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मृणालने अंथरुणावर कोण आहे ते न बघता तिला वाटलं की तिचा नवरा आहे. तिने पण सकाळी जेव्हा तिला तिचा भाचा दिसला तेव्हा तर तिची प्रतिक्रिया अशी होती की बाई ग, हा तर भाचा आहे. मृणाल आणि लोकेश हे नवविवाहित जोडपे होते. त्यांना बाहेर फिरायला जायचं होतं, पण काही कारणास्तव त्यांना जाता आलं नाही. त्यामुळे त्यांनी फिरायला जायचं रद्द केलं आणि ते आता घरीच होते. लोकेशचा भाचा राहुल पण त्यांच्यासोबतच राहत होता. राहुलची उंची लोकेश एवढीच होती. लोकेश हा राहुलचा मामा होता, तरी पण भाचा राहुल मामापेक्षा थोडा शरीराने दांडगा होता. राहुल आणि त्याचा मामा लोकेश उंचीने तर सारखेच होते. मृणाल आणि लोकेश यांचं लग्न झाल्यावर त्यांना फिरायला जायचं होतं, पण घरगुती कारणामुळे त्यांना काही जाता आलं नाही. मृणाल थोडी नाराज होती, कारण दोघे नवविवाहित होते आणि त्यांचं अगोदर फिरायला जायचं ठरलं होतं, पण ते रद्द झालं होतं. त्यामुळे मृणाल थोडी नाराज होती लोकेशवर. लोकेश तिला मनवायचा प्रयत्न करत होता, पण तिची नाराजी काही जात नव्हती. लोकेशला वाटलं की एक दोन दिवस राहील नाराज, नंतर तिची नाराजी दूर होईल. एक दोन दिवस तर लोकेश घरी नव्हता आणि नंतर तो घरी आला. तो घरी आला तेव्हा मृणालची नाराजी कमी झाली होती. तिने घरामध्ये बघितले की लोकेश अंथरुणावर आहे. मृणालने विचार न करता ती सकाळी जेव्हा ती बघते तर तिथे तिचा भाचा राहुल तिला दिसला. ती म्हणाली, राहुल तुझे मामा कुठे आहे? राहुल म्हणाला, मामा तर बाहेर आहे. म्हणजे इथे तू होता आणि मी त्यांना समजून. राहुल थोडा हसला आणि तिथून निघून गेला. मृणालने तर डोक्याला हातच लावला. तिने तर तिचा नवरा समजून भाच्याला.
ती राहुलकडे गेली आणि राहुलला सर्व काही सांगितले. राहुलला तर अगोदरच माहिती होतं, पण तो काहीच बोलला नव्हता. मृणालने तर त्याला सांगितले की आता कोणालाही माहीत नको होऊ देऊ. मृणालकडून तर ते काही नकळत घडलं होतं, पण राहुलला तर सर्व माहिती असून सुद्धा तो काही बोलला नव्हता आणि तो मृणालला सकाळी पण सांगणार नव्हता. पण मृणालने त्याला सकाळी बघितले होते. राहुलचं असं वागणं, सर्व काही माहीत असून सुद्धा गुपचूप राहणं हे मृणालला काही पटलं नव्हतं. नंतर ती राहुलपासून थोडं दूरच राहत होती आणि राहुल तर परत मृणालकडे येण्याचा प्रयत्न करत होता. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काही संबंध नाही. ही कथा फक्त आणि फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.